नमस्कार विद्यार्थी मित्र, या अगोदरच्या तासामध्ये आपण महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 अधिनियम 1961मध्ये सहकारी संस्थेच्या विविध प्रक्रियांसंदर्भात केलेल्या ज्या काही तरतुदी आहेत तर त्यामधल्या काही तरतुदींसंदर्भात अभ्यास केलेला आहे. तर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960मध्ये सहकारी संस्थांना आवश्यक असणारं जे काही भांडवल आहे तर त्या भांडवल उभारणी संदर्भात कुठल्या प्रकारच्या तरतुदी किंवा नियम केलेले आहेत त्या संदर्भात ती जी काही माहिती आहे तर ती माहिती आपण या प्रकरणामध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर याच प्रकरणामध्ये आपण सहकारी संस्थेमध्ये सभासदांच्या आणि संचालक मंडळाच्या ज्या काही वेगळ्या प्रकारच्या सभा आयोजित केल्या जात असतात, बोलावल्या जात असतात, तर त्या सभांसंदर्भात ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत तर त्या तरतुदींसंदर्भात सुद्धा सविस्तर अशा प्रकारची जी काही माहिती आहे तर ती माहिती या प्रकरणामध्ये आपण पाहिलेली आहे. तर त्याचप्रमाणे आता याच प्रकरणामध्ये आपल्याला सहकारी संस्थांचे जे काही हिशोब आणि हिशोब तपासणी आहे तर त्या संदर्भात सहकार कायद्यामध्ये कुठल्या प्रकारच्या तरतुदी केलेल्या आहेत तर त्या तरतुदींसंदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती आपल्याला या तासामध्ये पाहायची की सहकारी संस्था म्हणजे संस्थेला आवश्यक असणारं भांडवल त्या संदर्भात केलेल्या तरतुदी, सहकारी संस्थेच्या सभा त्या संदर्भात केलेल्या तरतुदी आणि सहकारी संस्थांचे हिशोब व हिशोब तपासणी या संदर्भात सहकार कायद्यामध्ये केलेल्या जे काही तरतुदी आहेत तर त्या तरतुदी आपल्याला पाहायच्यात. तर विद्यार्थी मित्र, समाजामध्ये प्रत्येक व्यक्ती आपलं जे काही जीवन आहे तर ते जीवन जगण्यासाठी कुठला ना कुठला व्यवसाय करत असते. मग तो व्यवसाय करण्यासाठी आपल्याला वेगळ्या प्रकारचे जे काही संघटन प्रकार जगामध्ये अस्तित्वात आलेले आहेत तर त्यापैकी कुठल्या तरी एका संघटन प्रकाराचा अवलंब करावा लागत असतो, वापर करावा लागत असतो. तर जे विविध संघटन प्रकार आहेत तर त्यामध्ये सर्वात प्रथमतः कोणता संघटन प्रकार अस्तित्वात आला, त्यानंतर दुसरा संघटन प्रकार कोणता अस्तित्वात आला, त्यानंतर त्याला पर्याय म्हणून ती पुढचा संघटन प्रकार कुठला अस्तित्वात आलेला आहे. तर सर्वात प्रथम जगामध्ये एकल व्यापारी संस्था हा जो काही संघटन प्रकार आहे तर तो संघटन प्रकार अस्तित्वात आला. तर एकल व्यापारी संस्था म्हणजे काय, तर ज्या संघटन प्रकारामध्ये व्यवसायाची मालक एकच व्यक्ती असते, व्यवसायाचं व्यवस्थापन एकच व्यक्ती पाहते, व्यवसायामध्ये गुंतवलेले भांडवल एकाच व्यक्तीच्या मालकीचं असतं आणि व्यवसायापासून प्राप्त होणारा जो काही नफा आहे तर तो नफा तोटासुद्धा त्या एकाच व्यक्तीला सहन करावा लागत असतो किंवा एकाच व्यक्तीच्या मालकीचा असतो. अशा संघटन प्रकारास एकल व्यापारी संघटन प्रकार किंवा एकल व्यापारी संस्था असं म्हटलं जातं. म्हणजे एकच व्यक्ती व्यवसायाची मालक असते, तीच व्यक्ती व्यवसायामध्ये भांडवल गुंतवित असते, तीच व्यक्ती व्यवसायाचं व्यवस्थापन पाहत असते आणि नफ्या तोट्याला सुद्धा तीच व्यक्ती जबाबदार असते.
म्हणजे नफा झाला तरी पूर्णतः त्या एकाच व्यक्तीच्या मालकीचा असतो, तोटा झाला तरी त्याला एकट्याला सहन करावा लागत असतो, त्याला कुठल्याही प्रकारचं अनुदान शासनाकडून कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. तेव्हा मोठ्या आकाराचा व्यवसाय किंवा व्यापार जर आपल्याला करायचा असेल तर एकल व्यापारी तेवढं भांडवल उभारू शकत नाही, म्हणून भांडवलावर मर्यादा पडत असते. तेव्हा अपुरे भांडवल हा एकल व्यापारी संघटन प्रकारामधील एक दोष आहे. त्यानंतर त्याला पर्याय किंवा त्यावर उपाय म्हणून दुसरा जो काही संघटन प्रकार आहे तर तो संघटन प्रकार अस्तित्वात आलेला आहे आणि तो संघटन प्रकार आहे भागीदारी संस्था. तर या भागीदारी संस्थेमध्ये काय असतं की दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येत असतात आणि अमर्याद व्यक्ती या संघटन प्रकारामध्ये सुद्धा एकत्र येऊ शकत नाहीत. तर भागीदारी संस्था स्थापन करण्यासाठी किमान 2 आणि जास्तीत जास्त 50 व्यक्ती एकत्र येऊ शकतात, त्यापेक्षा जास्त व्यक्ती भागीदारी संस्थेमध्ये सुद्धा एकत्र येऊ शकत नाही. म्हणजे व्यक्ती एकत्र येण्यावर मर्यादा घातलेली आहे. मग भागीदारी संस्था स्थापन केल्यानंतर काय होत आहे, दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्रच असतात, त्यामुळं जमा होणारं जे काही भांडवल आहे तर त्या भांडवलाचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण थोडं जास्त असतं आणि त्यामुळं एखादा मोठा व्यवसाय किंवा व्यापार या भागीदारी संस्था या संघटन प्रकाराद्वारे आपल्याला करता येत असतो. तर एकल व्यापारी संस्थेद्वारे किंवा भागीदारी संस्थेद्वारे कायद्यानं मान्य असलेला जो काही व्यवसाय आहे तर तेच व्यवसाय करता येत असतात. बेकायदेशीर अशा स्वरूपाचे जे काही व्यवसाय आहेत तर ते व्यवसाय आपल्याला या संघटन प्रकाराद्वारे करता येत नाही. म्हणजे जुगारीचा व्यवसाय करता येत नाही, मद्यपान निर्मितीचा व्यवसाय करता येत नाही. तर फक्त ज्या ज्या व्यवसायाला कायद्यानं मान्यता दिलेली आहे तर तेच व्यवसाय काय करता येत असतात तर एकल व्यापारी संघटन प्रकाराद्वारे आणि भागीदारी संस्था या संघटन प्रकाराद्वारे करता येत असतात. तेव्हा एकत्र येणारे जे काही भागीदार आहेत तर त्या भागीदारांमध्ये करार होत असतो आणि तो लेखी किंवा तोंडी स्वरूपाचा असतो. शक्यतो भविष्यकाळामध्ये नफा वाटणीवरून किंवा झालेला जो काही तोटा आहे तर तो तोटा सहन करण्यावरून भागीदारांमध्ये वादविवाद निर्माण होऊ नये म्हणून काय केलं जात असतं तर भागीदारांदरम्यान होणारा जो काही करार आहे तर तो करार शक्यतो लेखी स्वरूपामध्ये केले जात असतात. मग लेखी स्वरूपात करार करून या भागीदारी संस्था काय करत असतात, कायद्यानं मान्य असलेले जे काही व्यवसाय आहे तर ते व्यवसाय करत असतात आणि नफा कमवण्याच्या उद्देशानं भागीदार हा जो काही व्यवसाय आहे तर तो व्यवसाय करत असतात. म्हणून भागीदारी संस्थेची व्याख्या अशी केलेली आहे की दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्तीनं कायद्यानं मान्य असलेला व्यवसाय करून नफा कमवण्याच्या उद्देशानं स्थापन केलेली संघटना किंवा संस्था म्हणजेच काय, भागीदारी संस्था होय.
म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन कायद्यानं मान्य असलेला जो काही व्यवसाय आहे तर तो व्यवसाय करून नफा कमवण्याच्या हेतूनं किंवा उद्देशानं जी संस्था स्थापन केलेली असते तर त्या संस्थेला किंवा त्या संघटन प्रकाराला भागीदारी संस्था असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीनं या भागीदारी संस्थेद्वारे काय केलं जात असतं तर मोठ्या प्रमाणात काही व्यवसाय आहे तर ते व्यवसाय किंवा व्यापार किंवा उद्योग करण्याचा जो काही प्रयत्न आहे तर तो प्रयत्न भागीदार करत असतात. परंतु एकत्र येणाऱ्या भागीदारांची जी काही संख्या आहे तर त्या संख्येवर मर्यादा घातलेली आहे. त्यामुळे भागीदारी संस्थेमध्ये सुद्धा जमा होणार जे काही भांडवल आहे तर त्या भांडवलावर मर्यादा पडत असते. त्यामुळं साखर उद्योगासारखा विशाल आकाराचा जो काही उद्योग आहे तर तो उद्योग जर उभारायचा असेल, तो उद्योग जर सुरू करायचा असेल, चालू करायचा असेल तर त्यासाठी पुरेसं भांडवल या 50 किंवा 50पेक्षा कमी असणारे जे काही व्यक्ती आहेत तर त्या व्यक्ती अनेक वेळा गोळा करू शकत नाहीत किंवा उभारू शकत नाहीत. म्हणून या संघटन प्रकारामध्ये सुद्धा भांडवलाचा तुटवडा किंवा भांडवलावर मर्यादा किंवा मर्यादित भांडवल हा या संघटन प्रकारामधील एक दोष आहे. म्हणून यावर उपाय आहे किंवा याला पर्याय म्हणून तिसरा जो काही संघटन प्रकार आहे तर तो संघटन प्रकार अस्तित्वात आलेला आहे. आणि तो संघटन प्रकार कोणता आहे तर संयुक्त भांडवली कंपनी. तर कंपनी कायदा 2013 नुसार म्हणजे या ज्या काही संयुक्त भांडवली कंपन्या आहेत तर त्या कंपन्या नफा कमवण्याच्या उद्देशानं स्थापन केलेल्या असतात. मग या संघटन प्रकारामध्ये म्हणजे संयुक्त भांडवली कंपनीचे दोन प्रकार आहेत, एक खाजगी कंपनी आणि दुसऱ्या सार्वजनिक कंपनी. तर खाजगी कंपनीमध्ये कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 200 व्यक्ती एकत्र येऊ शकतात, त्यापेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊ शकत नाहीत. तर सार्वजनिक कंपनी असेल तर त्या कंपनीमध्ये मात्र कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त किती किंवा अमर्याद व्यक्ती एकत्र येऊ शकतात. आणि अमर्याद व्यक्ती एकत्र येत असल्यामुळं प्रचंड भांडवल उभारणी शक्य होत असतं आणि प्रचंड भांडवल उभारणी झाल्यामुळं मोठ्या आकाराचे जे काही व्यवसाय आहेत किंवा विशाल आकाराचे जे काही व्यवसाय किंवा उद्योग आहेत तर ते उद्योग या संघटन प्रकाराद्वारे चालवता येत असतात किंवा सुरू करता येत असतात. आणि म्हणून हा संयुक्त भांडवली कंपनी हा जो काही संघटन प्रकार आहे तर तो संघटन प्रकार त्याच हेतून किंवा त्याच उद्देशानं अस्तित्वात आलेला आहे. मग या संघटन प्रकारामध्ये अमर्याद व्यक्ती एकत्र येतात, त्यामुळे भांडवल सुद्धा प्रचंड गोळा होत असतं. परंतु याही संघटन प्रकाराचा मुख्य उद्देश काय? नफा कमवणं आहे. एकल व्यापाऱ्याचा मुख्य उद्देश नफा कमवणं, भागीदारी संस्थेचा मुख्य उद्देश नफा कमवणं, संयुक्त भांडवली कंपनीचा मुख्य उद्देश नफा कमवणं. मग या संघटन प्रकाराद्वारे जे जे व्यवसाय चालवले जात असतात तर त्या व्यवसायामधून प्रत्येकाचा हेतू किंवा मुख्य उद्देश का असतो तर जास्तीत जास्त नफा कमवणं. मग त्यासाठी ते काय करत असतात? ग्राहकाची पिळवणूक करत असतात, फसवणूक करत असतात. आणि ती फसवणूक किंवा पिळवणूक कशा पद्धतीनं करत असतात तर वस्तूंच्या जास्त किमत्या करतात, त्यानंतर खोटी वजन मापं वापरतात, भेसळयुक्त वस्तू उपलब्ध करून देतात आणि वेळ प्रसंगी वस्तूंची कृत्रिम टंचाई निर्माण करत असतात. आणि प्रचंड अशा प्रकारचा जो काही नफा आहे तर तो नफा या संघटन प्रकाराद्वारे कमवला जात असतो.
म्हणजे ग्राहकांची लुटवणूक केली जात असते, कामगारांची लुटवणूक किंवा फसवणूक केली जात असते, कामगारांकडून जास्त वेळ काम करून घेतलं जात असतं, त्यांना किमान वेतन दिलं जात नाही आणि त्याचबरोबर त्यांना इतर ज्या काही सुविधा असतात तर त्या सुविधांपासून सुद्धा वंचित ठेवलं जात असतं, अलिप्त ठेवलं जात असतं. तेव्हा हे जे काही संघटन प्रकार आहे तर या संघटन प्रकाराचा हे सर्व म्हणजे गैरमार्ग ते का अवलंबित असतात, तर नफा कमवणं हा जो काही आपला उद्देश आहे तर तो उद्देश सफल करण्यासाठी किंवा साध्य करण्यासाठी अशा विविध गैरमार्गाचा जो काही अवलंब आहे तर तो अवलंब या संघटन प्रकारांमधून केला जात असतो. तेव्हा आपल्या व्यवसायापासून किंवा आपल्या उद्योगापासून किंवा आपण जो काही व्यापार करत आहोत तर त्या व्यापारापासून आपल्याला नफा होत आहे किंवा तोटा होत आहे हे जाणून घेण्यासाठी एकल व्यापारी काय करत असतो, भागीदार काय करत असतात किंवा संयुक्त भांडवली कंपन्या काय करत असतात, तर केलेले जे काही व्यवहार आहेत तर त्या व्यवहारांचे हिशोब ठेवत असतात, नोंदी ठेवत असतात. आणि हे हिशोब ठेवल्यानंतर काय होत असतं की आपल्याला आपल्या व्यवसायापासून नफा झालेला आहे की तोटा झालेला आहे हे निदर्शनास येत असतं, लक्षात येत असतं. आणि म्हणून एकल व्यापारी दैनंदिनरित्या जी उलाढाल करत असतो तर त्याचे व्यवस्थितरित्या हिशोब ठेवत असतो. भागीदारी संस्थेमध्ये दैनंदिनरित्या जे व्यवहार केले जात असतात तर त्याचे हिशोब ठेवले जात असतात आणि संयुक्त भांडवली कंपनीमध्ये सुद्धा जे दैनंदिनरित्या व्यवहार केले जात असतात किंवा होत असतात तर त्याचे सुद्धा हिशोब ठेवले जात असतात. आणि हिशोब ठेवण्यासाठी सहकारी संस्थांना वेगळ्या प्रकारची जी काही हिशोबाची पुस्तकं आहेत किंवा पत्रकं आहेत तर ती पत्रकं ठेवावी लागत असतात. तर त्या पत्रकांमध्ये रोख किर्द नावाचं पत्रक सर्वात प्रथम तयार करावं लागत असतं. त्यानंतर सर्वसाधारण खतवणी नावाचं पत्रक, पोट खतवणी नावाचं पत्रक, तेरीच पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक, व्यापारी पत्रक, तर अशा विविध प्रकारची जी काही हिशोबाची पत्रकं आहेत तर ती पत्रकं सहकारी संस्थांना तयार करावी लागत असतात. आणि दैनंदिनरित्या केलेले जे काही व्यवहार आहे तर ते सर्व व्यवहार काय केले जात असतात तर या हिशोब पत्रकांमध्ये अगदी क्रमवार, तारीखवार, शास्त्रशुद्ध पद्धतीनं नोंदवले जात असतात. म्हणजे संस्थेने केलेले आर्थिक व्यवहार या पत्रकांमध्ये कशा पद्धतीने नोंदावेत तर या संदर्भात सहकार कायद्यामध्ये तरतुदी केलेल्या असतात, पोटनियमामध्ये तरतुदी केलेल्या असतात आणि त्या तरतुदींना अनुसरून मग काय करावं लागत असतं, केलेले जे काही व्यवहार आहेत तर त्या सर्व व्यवहारांची शास्त्रशुद्ध पद्धतीनं या हिशोब पत्रकांमध्ये नोंद करावी लागत असते. तर एकल व्यापारी संस्था, भागीदारी संस्था आणि संयुक्त भांडवली कंपनी या तीनही संघटन प्रकाराचा मुख्य उद्देश नफा कमवणं आहे आणि नफा कमवण्यासाठी ते ग्राहकाची, कामगारांची लुटवणूक करत असतात, फसवणूक करत असतात. तेव्हा ही लुटवणूक थांबवायची असेल, फसवणूक थांबवायची असेल तर त्याला या तीनही संघटन प्रकाराला पर्याय म्हणून चौथा जो काही संघटन प्रकार आहे सहकारी संस्था, तर तो संघटन प्रकार अस्तित्वात आलेला आहे. मग सहकारी संस्था हा जो काही संघटन प्रकार आहे तर त्या संघटन प्रकाराद्वारे सुद्धा काय करता येत असतं, वेगळ्या प्रकारचे व्यवसाय, वेगळ्या प्रकारचे उद्योग, वेगळ्या प्रकारचा व्यापार करता येत असतो. मग सहकारी संस्थेचा तर मुख्य उद्देश आपण पाहिलं की सभासदांची सेवा करणं हा मुख्य उद्देश आहे. मग हिशोब ठेवण्याचं कारण काय आहे, हिशोब ठेवण्याची आवश्यकता काय आहे?
कारण नफा कमवणं हा हेतू नाही, मग आपल्या व्यवसायापासून आपल्याला नफा होतोय का नाही हे जाणून घेण्याची आवश्यकता नाही, गरज नाही. तरी सहकारी संस्था काय करत असतात? हिशोब ठेवत असतात, जमा खर्च ठेवत असतात. तर ही हिशोब किंवा जमा खर्च ठेवण्यापाठीमागं काय उद्देश किंवा हेतू असतो? तर सहकारी संस्थेची आर्थिक स्थिती जाणून घेण्यासाठी किंवा लक्षात आणून देण्यासाठी सहकारी संस्थांचे जे काही हिशोब किंवा जमा खर्च आहे तर ते हिशोब किंवा जमा खर्च ठेवले जात असतात. जर सहकारी संस्थांनी हिशोब किंवा जमा खर्च ठेवले नाहीत तर सहकारी संस्थेनं केलेले जे काही व्यवहार आहेत तर ते व्यवहार नियमाला अनुसरून केलेले आहेत किंवा नाही, सभासदाच्या हिताला अनुसरून केलेले आहेत किंवा नाही, सहकार कायद्यामध्ये केलेल्या ज्या काही तरतुदी आहेत तर त्या तरतुदींना अनुसरून केलेले आहेत किंवा नाही, तर हे लक्षात येणार नाही. तेव्हा संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती कशी आहे, त्याचबरोबर सभासदांचं आर्थिक हित अबाधित आहे किंवा नाही, नियमांचं पालन करून व्यवहार पार पाडले जातात किंवा नाही, तर हे जाणून घेण्यासाठी सहकारी संस्थांनी काय करायचं असतं तर हिशोब किंवा जमा खर्च ठेवायचे असतात. तर संस्थेचं आर्थिक वर्ष 1 एप्रिलला सुरू होत असताना 31 मार्चला संपतं. या आर्थिक वर्षामध्ये सहकारी संस्था वेगळ्या प्रकारचे आर्थिक व्यवहार करत असतात आणि त्या आर्थिक व्यवहारांच्या नोंदी वेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये किंवा पत्रकांमध्ये केल्या जात असतात. तर हे हिशोब किंवा जमा खर्च ठेवण्यापाठीमागं संस्थांचा हा उद्देश असतो की संस्थेची आर्थिक स्थिती जाणून घ्यावी किंवा लक्षात यावी की आर्थिक स्थिती चांगली आहे किंवा मध्यम आहे का डबघाईस आलेली आहे, तर हे लक्षात यावं. त्यानंतर सहकारी संस्थेनं केलेले व्यवहार सभासदाच्या हिताला अनुसरून केलेले आहेत किंवा नाही, नियमांचं पालन करून सर्व आर्थिक व्यवहार केलेले आहेत किंवा नाही, तर हे लक्षात यावं. यासाठी सहकारी संस्था काय करत असतात तर हिशोब किंवा जमा खर्च ठेवत असतात. मग हिशोब म्हणजे काय? तर सहकारी संस्थेनं केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर त्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या वेगळ्या हिशोबपत्रकांमध्ये ठेवलेल्या शास्त्रशुद्ध पद्धतीनं नोंदी म्हणजेच काय, हिशोब किंवा जमा खर्च होय. संस्थेनं वर्षभर केलेले जे आर्थिक व्यवहार आहेत तर त्या सर्व आर्थिक व्यवहारांच्या वेगवेगळ्या हिशोब पुस्तकांमध्ये किंवा पत्रकांमध्ये ठेवलेल्या शास्त्रशुद्ध नोंदी किंवा केलेल्या शास्त्रशुद्ध नोंदी म्हणजेच काय, हिशोब किंवा जमा खर्च आहे. तर प्रत्येक सहकारी संस्थेला आपल्या केलेले जे काही व्यवहार आहेत तर त्या व्यवहारांचे हिशोब किंवा जमा खर्च ठेवावे लागत असतात. कारण आर्थिक वर्ष संपल्यानंतर ज्या हिशोब पत्रकांमध्ये या नोंदी ठेवलेल्या असतात तर ती सर्व हिशोबाची जी काही पत्रकं आहे तर ती पत्रकं कुठं ठेवावी लागत असतात तर सभासद सभेसमोर ठेवावी लागत असतात. कारण त्या हिशोब पत्रकांना जोपर्यंत सभासदांची मान्यता मिळत नाही तोपर्यंत संस्थेनं केलेले व्यवहार विधिग्राह्य ठरत नाहीत आणि संस्थेनं जी काही हिशोबाची पत्रकं तयार केलेली आहेत तर त्या हिशोब पुस्तकांना सुद्धा कायदेशीर अस्तित्व प्राप्त होत नाही किंवा मान्यता मिळत नाही.
तेव्हा केलेल्या व्यवहारांना कायदेशीर मान्यता मिळावी, ठेवलेल्या हिशोब पत्रकांनाही कायदेशीर अस्तित्व प्राप्त व्हावं, यासाठी सहकारी संस्थेला काय करावं लागत असतं? तर ही सर्व हिशोब पुस्तकं किंवा पत्रकं म्हणजे सहकारी संस्थेनं तयार केलेली जी काही महत्त्वाची पत्रकं आहेत, तेरीच पत्रक, नफा तोटा पत्रक, ताळेबंद पत्रक, तर ही जी काही पत्रकं आहेत तर ही पत्रकं कुठं ठेवावी लागत असतात? तर सभासद सभेसमोर ठेवावी लागत असतात. मग सभासद सभेमध्ये सभासद सर्व या पत्रकांचं पुस्तकांचं बारकाईनं अवलोकन करत असतात, परीक्षण करत असतात आणि मग त्या पत्रकांना म्हणजे सर्व बाबी जर योग्य वाटल्या तर त्याला मान्यता देत असतात आणि त्यावेळेस ते सर्व केलेले संस्थेनं केलेले व्यवहार कायदेशीर ठरत असतात आणि तयार केलेली जी काही हिशोबाची पत्रकं किंवा पुस्तकं आहेत तर त्यांना सुद्धा कायदेशीर अस्तित्व प्राप्त होत असतं. तेव्हा सहकारी संस्थेला ही जी काही हिशोबाची पत्रकं वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठेवावी लागत असतात, तर ती वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठेवण्यापूर्वी संस्थेला काय करावं लागत असतं? तर या सर्व पत्रकांचं निबंधकाकडून किंवा त्यांना नियुक्त केलेल्या परिमाणित किंवा तज्ज्ञ अंकीक्षकाकडून अंकीक्षण करून घ्यावं लागत असतं, हिशोब तपासणी करून घ्यावी लागत असते. मग हिशोब तपासणी म्हणजे काय? तर सहकारी संस्थेनं ठेवलेली तयार केलेली जी काही हिशोबाची पत्रकं आहेत तर ती सर्व पत्रकं संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती वास्तव दर्शवतात किंवा नाही यासाठी त्या पत्रकांचं केलेलं काटेकोर परीक्षण म्हणजेच हिशोब तपासणी किंवा लेखा परीक्षण किंवा अंकेक्षण होय. संस्थेनं तयार केलेली हिशोबाची पत्रकं संस्थेची आर्थिक व सांपत्तिक स्थिती वास्तव दर्शवतात किंवा नाही यासाठी हिशोब पत्रकांचं केलेलं काटेकोर परीक्षण म्हणजेच काय? हिशोब तपासणी किंवा जमा खर्च होय. तर सहकारी संस्थेनं केलेल्या सर्व आर्थिक व्यवहारांची विविध पत्रकांमध्ये ठेवलेली शास्त्रशुद्ध पद्धतीनं नोंद म्हणजेच काय? तर हिशोब होय. आणि या सर्व हिशोब पत्रकांचं केलेलं काटेकोर परीक्षण म्हणजेच काय? तर हिशोब तपासणी किंवा अंकेक्षण किंवा लेखा परीक्षण होय. तर संस्थेला आर्थिक वर्ष संपल्यानंतर 45 दिवसाच्या आत किंवा 1.5 महिन्याच्या आत काय करावं लागत असतं? निबंधकाकडून किंवा त्यांना नियुक्त केलेला जो अंकेक्षक आहे तर त्या अंकेक्षकाकडून या सर्व हिशोबपत्रकांचं काय करावं लागत असतं? अंकेक्षण करून घ्यावं लागत असतं. आणि त्यानंतरच ती जी काही हिशोबपत्रकं आहेत तर ती पत्रकं वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासद सभेसमोर ठेवावी लागत असतात. मग सभासद त्याचं परीक्षण अवलोकन करत असतात आणि सर्व बाबी योग्य वाटल्यानंतर त्या हिशोबपत्रकांना ते मान्यता देत असतात आणि मग ती पत्रकं कायदेशीर ठरत असतात, संस्थेनं केलेले व्यवहार कायदेशीर ठरत असतात. तर अशा पद्धतीनं सहकारी संस्थेनं हे हिशोबपत्रकं जे आहेत किंवा केलेल्या आर्थिक व्यवहारांच्या नोंदी किंवा हिशोब ठेवणं आवश्यक आहे आणि ते हिशोब ठेवण्यासाठी विविध जी काही पत्रकं आहेत तर ती पत्रकं संस्थेला ठेवावी लागत असतात. तर यानंतर ह्या ज्या काही सहकारी संस्था आहेत तर या सहकारी संस्थेला काय करावं लागत असतं? हिशोब पत्रकांप्रमाणे प्रथमतः काही वैधानिक जी काही पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं ठेवावी लागत असतात. म्हणजे संस्थांना वैधानिक आणि बिगर वैधानिक किंवा अवैधानिक अशा दोन प्रकारची जी काही पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं संस्था ठेवत असतात. तर मग प्रथमतः आपल्याला वैधानिक पुस्तकं कुठल्या प्रकारची ठेवावी लागत असतात? तर महाराष्ट्र राज्य सहकारी संस्था कायदा 1960 मधील कलम 65 नुसार सहकारी संस्थेला वेगळ्या प्रकारची जी काही वैधानिक पुस्तकं आहेत तर ती पुस्तकं ठेवावी लागत असतात. मग ही कुठली पुस्तकं संस्थेला ठेवावी लागत असतात? मग वैधानिक पुस्तकं म्हणजे काय? तर जी पुस्तकं कायद्यानुसार सहकारी संस्थांना ठेवणं बंधनकारक असतं किंवा सक्तीचं असतं त्या पुस्तकांना वैधानिक पुस्तकं असं म्हटलं जातं. मग सर्वात पहिलं पुस्तक वैधानिक पुस्तक कोणतं ठेवावं लागत असतं? तर सभासद नोंद पुस्तक. तर हे पुस्तक एका विहित नमुन्यामध्ये सहकारी संस्थेला ठेवावं लागत असतं. तर नमुना आयमध्ये हे सभासद नोंद पुस्तक जे आहे तर ते पुस्तक सहकारी संस्थेला तयार करावं लागत असतं, ठेवावं लागत असतं. मग या पुस्तकामध्ये कुठल्या नोंदी केल्या जात असतात? तर सभासदाचं पूर्ण नाव त्यामध्ये नोंदवलेलं असतं, सभासदाचा कायदेशीर किंवा अधिकृत पत्ता त्यामध्ये नोंदवलेला असतो, सभासदाचा व्यवसाय त्यामध्ये नोंदवलेला असतो, त्यानंतर कोणत्या तारखेला सभासदत्व मिळवलं आहे, त्यानंतर प्रवेश फी किती जमा केलेली आहे, भागाची रक्कम किती जमा केलेली आहे, किती भाग खरेदी केलेले आहेत. तर अशा वेगळ्या ज्या काही बाबी आहेत तर त्या बाबींसंदर्भात काय केले जात असतात? तर ही जी काही सभासद नोंद पुस्तक आहे तर त्या पुस्तकामध्ये नोंदी केल्या जात असतात. तर यावरून सहकारी संस्थेची एकूण सभासद संख्या किती आहे, त्यामध्ये अनुसूचित जातीचे किती आहेत, अनुसूचित जमातीचे किती आहेत, महिला सभासद किती आहेत, त्यानंतर सर्वसाधारण सभासद किती आहेत, संस्था सभासद किती आहेत. तर अशा विविध बाबी संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती या पुस्तकावरून आपल्याला प्राप्त होत असते. कोणत्या सभासदानं किती भाग धारण केलेले आहेत, कोणत्या क्रमांकाचे भाग धारण केलेले आहेत, त्यानं वारस कोणाला नोंदवलेला आहे, तर या सर्व नोंदी कशामध्ये केलेल्या असतात? तर सभासद नोंद पुस्तकामध्ये केलेल्या असतात. आणि म्हणून सहकारी संस्थांना अशा प्रकारचं जे काही सभासद नोंद पुस्तक आहे तर ते पुस्तक ठेवावं लागत असतं. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे की क्रियाशील व अक्रियाशील सभासद नोंद पुस्तक. तर क्रियाशील सभासद म्हणजे काय आणि अक्रियाशील सभासद म्हणजे काय? तर जो सभासद संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवित असतो आणि संस्थेद्वारे पुरवल्या जाणाऱ्या वस्तू व सेवांचा किमान उपभोग घेत असतो त्या सभासदाला क्रियाशील सभासद असं म्हटलं जातं. मग हे जे काही क्रियाशील सभासद आहे तर या सभासदानं काय केलेलं असतं? संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला असतो आणि संस्थेद्वारे पुरवल्या जाणाऱ्या जे काही वस्तू व सेवा आहेत तर त्या वस्तू व सेवांचा थोड्याफार का प्रमाणात होईना उपभोग घेतलेला असतो, त्या वस्तू व सेवा खरेदी केलेल्या असतात. म्हणून हा कुठला सभासद असतो? तर क्रियाशील सभासद असतो. आणि दुसरा प्रकार सभासदाचा कोणता आहे? तर अक्रियाशील किंवा निष्क्रिय सभासद. तर जो सभासद संस्थेच्या व्यवस्थापनामध्ये बिलकुलच सहभाग घेत नाही आणि संस्थेद्वारे पुरवल्या जाणाऱ्या जे काही वस्तू सेवा आहे तर त्या वस्तू सेवांचा किमान उपभोग घेत नाही, अशा सभासदांचा समावेश किंवा अशा सभासदांचं वर्गीकरण कोणत्या सभासदांमध्ये केलं जात असतं? तर निष्क्रिय किंवा अक्रियाशील सभासदांमध्ये केलं जात असतं. मग हे जे काही क्रियाशील आणि अक्रियाशील किंवा निष्क्रिय सभासद नोंद पुस्तक जे असतं, तर त्या पुस्तकामध्ये क्रियाशील सभासदांचं जे काही नाव आहे तर ते नाव नोंदवलेलं असतं, कोणत्या तारखेला सभासदत्व मिळवलं आहे, त्यानंतर कुठल्या क्रमांकाचं भाग त्यानं खरेदी केलेले आहेत, तर त्याचा अधिकृत पत्ता, त्याचा व्यवसाय, तर या ज्या काही सर्व बाबी आहेत तर या सर्व बाबी या पुस्तकामध्ये नोंदवल्या जात असतात. तर क्रियाशील सभासदा संदर्भातील ज्या काही नोंदी आहेत तर त्या नोंदी ठेवण्यासाठी जे सभासद नोंद पुस्तक ठेवलं जात असतं तर ते एका विहित नमुन्यामध्ये म्हणजे नमुना J1 मध्ये ठेवलं जात असतं किंवा तयार करावं लागत असतं. आणि अक्रियाशील किंवा निष्क्रिय सभासद जे आहेत तर त्या सभासदासाठी काय केलं जात असतं, तर J2 नावाचं जे काही सभासद अक्रियाशील सभासद किंवा निष्क्रिय सभासद नोंद पुस्तक जे आहे तर ते पुस्तक सहकारी संस्थांना ठेवावं लागत असतं. आणि त्यामध्ये सुद्धा काय केलं जात असतं, तर सभासदाचं पूर्ण नाव, त्याचा अधिकृत पत्ता, कोणत्या तारखेला सभासदत्व मिळवलं आहे, त्यानंतर कोणत्या क्रमांकाचे भाग खरेदी केलेले आहेत, तर या संदर्भातल्या जे काही सर्व नोंदी आहेत तर त्या नोंदी या पुस्तकामध्ये केल्या जात असतात. तर यावरून म्हणजे संस्थेची क्रियाशील सभासद संख्या किती आहे, अक्रियाशील किंवा निष्क्रिय सभासदांची संख्या किती आहे, हे निष्क्रिय सभासद केव्हापासून अस्तित्वात आलेले आहेत, तर या संदर्भातली जी काही माहिती आहे तर ती माहिती आपल्याला या पुस्तकावरून प्राप्त होत असते. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे की भाग नोंद पुस्तक. तर सहकारी संस्था काय करत असतात, भागांची विक्री करून प्रचंड भांडवल उभारणी करत असतात. मग संस्थेचं भांडवल उभारणीचं महत्त्वाचं साधन म्हणून कोणत्या भाग भांडवलाकडे पाहिलं जात असतं, तेव्हा सहकारी संस्था जे भाग विक्रीस काढत असतात किंवा भागांची विक्री करून भांडवल उभारणी करत असतात तर त्या भागांसंदर्भात सविस्तर नोंद ठेवणारं जे काही पुस्तक आहे तर ते पुस्तक कुठलं असतं, तर भाग नोंद पुस्तक. तर कोणत्या सभासदानं कोणत्या क्रमांकाचे भाग खरेदी केलेले आहेत, एकूण किती भाग विकलेले आहेत, म्हणजे संस्थेचं अधिकृत भाग भांडवल किती आहे, त्यामधून किती भाग प्रत्यक्षात विक्रीस काढलेले आहेत, किती खपलेले आहेत, किती वसूल झालेले आहेत, किती म्हणजे बाकी आहेत, तर या संदर्भातल्या जे काही नोंदी आहेत तर त्या नोंदी कशामध्ये केलेल्या असतात, तर भाग नोंद पुस्तकामध्ये केलेल्या असतात. आणि म्हणून भाग भांडवलासंदर्भातील किंवा भागांसंदर्भातील जी काही माहिती आहे तर ती माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी हे भाग नोंद पुस्तक उपयुक्त असतं किंवा फायदेशीर असतं. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे कर्ज रोखे नोंद पुस्तक. तर सहकारी संस्था काय करत असतात की दीर्घकालीन भांडवलाची उभारणी करत असतात, कारण दीर्घकालीन कर्ज पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी संस्थेला दीर्घकालीन भांडवलाची आवश्यकता असते आणि दीर्घकालीन भांडवल उपलब्ध करून देणारं साधन कोणतं आहे, तर कर्जरोखे हे साधन आहे. मग कर्जरोख्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत की सर्वसाधारण कर्जरोखे आणि मर्यादित कर्जरोखे आणि अमर्यादित कर्जरोखे. तर हे कर्जरोख्यांचे जे काही प्रकार आहेत किंवा अग्रहक्काचे कर्जरोखे, तर यामध्ये काय असतं? तर हा जो काही कर्जरोख्याचा प्रकार आहे तर या प्रकारामध्ये सहकारी संस्था जरी तोट्यात गेली तरी कर्जरोख्यांमध्ये गुंतवलेली जी काही रक्कम आहे तर ती रक्कम परत करण्याची जबाबदारी कोणावर असते? शासनावर असते. आणि म्हणून लोक आपल्याकडे शिल्लक रक्कम कशामध्ये गुंतवित असतात? तर कर्जरोखे खरेदी करण्यामध्ये गुंतवित असतात. कारण कर्जरोख्यांमध्ये गुंतवलेली काय रक्कम आहे तर ती रक्कम हमखास मिळणारी असते आणि ती एका विशिष्ट तारखेला सुद्धा व्याजासह आपल्याला प्राप्त होणारी असते. आणि यावर मिळणारा जो काही व्याजदर आहे तर तो व्याजदर सुद्धा कसा असतो? तर इतर ठिकाणी केलेली जी काही गुंतवणूक आहे तर त्या गुंतवणुकीपेक्षा जास्त असतो. म्हणून अग्रहक्काचे कर्जरोखे आणि सर्वसाधारण कर्जरोखे तर असे कर्जरोख्यांचे प्रकार आहेत. तर संस्था काय करत असतात? ज्या संस्थांना दीर्घकालीन भांडवलाची आवश्यकता आहे तर त्या संस्था कर्जरोख्यांची विक्री करून दीर्घकालीन भांडवलाची उभारणी करत असतात. तेव्हा संस्थेनं जे कर्जरोखे विक्रीस काढलेले आहेत तर त्याची नोंद ठेवण्यासाठी कर्जरोखे नोंद पुस्तक ठेवलं जात असतं. आणि या पुस्तकामध्ये कर्जरोखेधारकाचं नाव, त्यानं कर्जरोखे कुठल्या क्रमांकाचे धारण केलेले आहेत, त्याचा अधिकृत पत्ता, त्याचा व्यवसाय, कोणत्या क्रमांकाचे कर्जरोखे धारण केलेले आहेत किंवा किती रकमेचे कर्जरोखे धारण केलेले आहेत, त्यावर किती व्याजदर दिला जाणार आहे, कर्जरोख्यांमध्ये गुंतवलेली रक्कम कोणत्या तारखेला व्याजासह परत केली जाणार आहे, तर या संदर्भातले जे काही सविस्तर नोंदी आहेत तर त्या नोंदी कशामध्ये केलेल्या असतात? तर या कर्जरोखे नोंद पुस्तकामध्ये केलेल्या असतात.